Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
22 या वर्षामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशननी एक चांगली कामगिरी केलेली आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी क्षीरसागर साहेब आणि त्यांच्या टीमनी दोन आरोपी अटक केलेले आहेत, मालाविषयी गुन्हे करणारे आणि आपला सनी पुजारी नावाच्या आरोपीकडून त्यांनी जवळपास 1,47,000 किमतीच्या 23 सायकली जप्त केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने सदर बाजार पोलीस स्टेशनला दाखल असणारे 3 सायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याचबरोबर इरण्णा स्वामी नावाचा दुसरा आरोपी जो अटक केलेला आहे त्याच्याकडून जवळपास 1,72,000 किमतीचे 18 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सदर बाजार पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे. आम्ही यापूर्वी देखील पोलीस स्टेशनला माहिती दिलेली आहे की सदर बाजार पोलीस स्टेशनला 23 सायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या ज्या पोलीस स्टेशनला सायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले असतील त्यांनी ओळख पटवून त्या अनुषंगाने पुढील कारवाई करावी. पण अद्यापपर्यंत तरी 3 सायकलींबाबतच आपल्याला गुन्हे दाखल झाल्याच्या अनुषंगाने त्या गुन्ह्यांची उकल करण्या प्रयत्नात यश आलेलं आहे. तर आता आपल्यातर्फे आणि पोलिसांतर्फे देखील हे जाहीर आवाहन आम्ही करतो की ज्यांच्या कोणाच्या सायकली चोरीस गेलेल्या आहेत किंवा गहाळ झालेले आहेत आणि त्यांनी अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनला गहाळ नोंद किंवा चोरीचा गुन्हा दाखल केलेला नाही आहे, त्यांनी सदर बाजार पोलीस स्टेशनला यावं आणि या ठिकाणी ह्या 23 सायकली ठेवलेल्या आहेत. त्यापैकी 3 सायकली ऑलरेडी त्या बाजूला निघतील, पण उर्वरित ज्या 20 सायकली आहेत त्या 20 सायकलींबाबत आपली ओळख पटवावी आणि त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करून त्यांना आपल्याला ती सायकल परत देता येईल. त्याचबरोबर जे 18 मोबाईल आपण आरोपीकडून ताब्यात घेतले त्या 18 मोबाईलपैकी 4 मोबाईल हे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेले आहेत. उरलेले 14 मोबाईल जे आहेत या अनुषंगाने आपण SDR, CDR आणि IMEIच्या साहाय्याने त्यांचे ओनर आपण शोधतोय. ती माहिती 1-2 दिवसात प्राप्त होईल आणि त्या अनुषंगाने मग त्या ओनरपर्यंत पोहोचून त्याच्यामध्ये काही गहाळ झालेला आहे का चोरी झालेला आहे ही पुढील कारवाई करत आहोत. तर सदर बाजार पोलीस स्टेशनचे DB पथक, APA Kshirsagar साहेब, त्याचबरोबर या ठिकाणचे गुन्हे पोनी श्री धायतोंडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 माधव रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या टीमनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. भविष्यात अशा चांगल्या कामगिरीची अपेक्षा पोलीस प्रशासन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.